तर नमस्कार मित्रांनो, मी चिपळूणचा सोन्या तुमचं सर्वांचं स्वागत करतोय आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर हा ब्लॉग काहीसा वेगळा आहे, म्हणजे ह्या ब्लॉगमध्ये आपण आपल्या गावाला गणपतीला केलेली काही खास भजन आणि त्या भजनांमध्ये केलेली मजा मस्ती, सो ह्या ब्लॉगमध्ये तर बघूया.
आठवणीने, लडी बाळाच्या आठवणीने व्याकुळ झाली मनी, गडावर बावरली गणी, गडावर बावरली गणी, गडावर बावरली गणी.
माझाविठ्ठल.
येईन तुमच्या संगतीरबा, येईन तुमच्या संगतीरबा, येईन तुमच्या संगतीरबा, साहेबा कृष्णा आता गड्या, येईन तुमच्या.
संगतील बा. साहेबा दिसना आता गड्या येईन तुमच्या संगतील बा. अरे एक दिवशी यशोदा माईनं मऊ मऊ पोळ्या केल्या बा. अरे एक दिवशी यशोदा माईनं मऊ मऊ पोळ्या केल्या बा. अरे मऊ मऊ पोळ्या केल्या बा. अरे थांबल्या बोलाती, अरे थांबल्या बोलाती येता येता तिने मलाच हल्दी दिलेलं बा. चांगल्या बोलाती येता येता तिने मलाच हल्दी दिलेलं बा. मीठ माझ्या या दिलेलं बा, मला तर मुचकून खाल्लेलं बा. खाल्लेलं बा, मुजु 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 खाल्लेलं बा, मुजु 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 खाल्लेलं बा, म्या मुजु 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 खाल्लेलं बा. हे साहेबा तितना आता गजामी येईन तुमचा संगतील बा. साहेबा तितना आता गजामी येईन तुमच्या संगतील बा. येईन तुमच्या संगतील बा. येईन तुमच्या संगतील बा. येईन तुमच्या संगतील बा. साहेबा तितना आता गजामी येईन तुमच्या संगतील बा. साहेबा तितना आता गजामी अरे एक दिवशी यशोदा माईनं अरे लोण्याचा दोला केलेले बा. अरे एक दिवशी यशोदा माईनं सोन्याचा दोला केलेले बा.
ए आई सगळं बघ.
अरे थांबल्या बोलाते, अरे थांबल्या बोलाती पका पका दिलं मलाच तोल दिलं बा. थांबल्या बोलाती पका पका दिलं मलाच तोल दिलं बा. थांबल्या बोलाती पका पका दिलं मलाच तोल दिलं बा. थांबल्या बोलाती पका पका दिलं मलाच तोल दिलं बा. थांबल्या बोलाती पका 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 थांबल्या बोलाती पका पका दिलं मलाच तोल दिलं बा. मीठ माझ्या या गेलं बा, मलाच मुचकून धरलं बा. डुबु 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 मारलं बा म्या, डुबु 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 धरलं बा. डुबु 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 मारलं बा म्या, डुबु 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 धरलं बा. ए साहेबा दिसला, साहेबा दिसला. येईन तुमच्या संगतील बा, येईन तुमच्या संगतील बा, येईन तुमच्या संगतील बा. साहेबा दिसला, येईन तुमच्या संगतील बा. साहेबा दिसला, एक दिवशी माईनं गाईचा हलवत आणले बा. एके दिवशी यशोदा माईनं गाईचा हलवत अरे गाईला बोलातली, अरे आमच्या पोलातली लोटी लोटी दिलं, मलाच दिल बल दिलं बा. आमच्या पोलातली लोटी लोटी दिलं, मलाच दिल बल दिलं बा. अरे मीच बापाला गेलो बा, मलाच मुटकून धरलं बा. ए दुबु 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 मारलं बा, मी दुबु दुबु धरलं बा. ए दुबु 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 मारलं बा, म्या. ए बुदु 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 धरलं बा. अरे साहेबा कृष्णा अरे येईन तुमच्या संगतीला बा, येईन तुमच्या संगतीला बा, येईन तुमच्या संगतीला बा. तुमच्या संगतीर बा.
तर मित्रांनो, आपल्या भाऊंचं भजन, अरुण काकांची गवळण, अमितदाच्या मुलग्याचं सुंदर गाणं आणि आपल्या वेदांत भाऊचा डान्स, सो एक नंबर होतं. सो कसं वाटलं ते कमेंट करून सांगा आणि आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.